समाजवादी पार्टीचे नेते Abu आझमींनी पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद सुरू केला. मराठीत प्रतिक्रिया देण्यास Abu आझमींनी Kalyan मध्ये नकार दिला. मराठीत प्रतिक्रिया देण्याची गरजच काय असा उर्मट सवाल त्यांनी विचारला. Abu azmi Kalyan मध्ये पाहणी करण्यासाठी आले होते, त्यावेळी त्यांना पत्रकारांनी मराठीत उत्तर मागितलं, मात्र त्यांनी मराठीची आवश्यकता काय असा प्रश्न विचारला.
क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल सकतो, परंतु मराठी की जरूरत क्या है? ये भिवंडी है, बोले हाँ.
दरम्यान मुंबईत मराठी बोललीच पाहिजे असं मंत्री Ashish shelar यांनी सुनावलं, तर Uddhav thackeray आझमींना जाब विचारणार का असा सवाल भाजपचे प्रवक्ते Navnath ban यांनी केला आहे.
मराठी Maharashtra त तर बोललंच पाहिजे. भिवंडी काय, गोवंडी काय, अगदी चंडी असेल तिथे सुद्धा मराठी बोललं पाहिजे, आमची मागणी आहे. मराठी हा आमचा आत्मा आहे, श्वास आहे. Abu azmi यांच्या वक्तव्यावर राऊतांची पोपटपंची आणि मनसेवाल्यांची कुठली भाषा याच्यावरची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, आमचा आग्रह आहे. मराठी भिवंडीत बोललंच पाहिजे.
Abu Azmi सारखी पिलावळ, हिरवी पिलावळ अशा पद्धतीने मराठी द्वेष्टी भूमिका घेत असेल तर सरकार उत्तर द्यायला समर्थच आहे, परंतु इथली जनता देखील उत्तर देईल. माझा या निमित्ताने उद्धवजी ठाकरे यांना सवाल आहे, उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर Uddhav thackeray टीका करणार आहेत का? अबू आझमीला Uddhav thackeray जाब विचारणार आहेत का? फक्त मतांसाठी काही लोकांचं लांगून चालन करण्याचं धोरण उबाठा गटाने गेल्या काही दिवसापासून स्वीकारलं आहे. त्यामुळं उद्धवजी ठाकरे, तुमच्यात हिंमत असेल तर उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर टीका करून दाखवा.
अबू आझमींच्या डोक्यावर थोडा परिणाम झालेला आहे. मला असं वाटतं ते डोक्यावर पडल्यासारखे वागतात. तर काहीतरी आता कसं आहे, चर्चेत नाही आहे समाजवादी पक्ष, कोण विचारत नाही. चर्चेत येण्यासाठी अशी वक्तव्य करत असतात ते. त्यांच्याकडे फार आपण लक्ष देण्याची गरज असं मला वाटत नाही.